आपण पाहत आहे M24 news.
भाजपकडून पैसे वाटपासाठी पोलीस यंत्रणेचा वापर, अपक्ष उमेदवार तम्मनगौंडा रवी पाटील यांचा गंभीर आरोप. पैसे वाटप करताना गाडी अडवली, पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून रक्कम लंपास. जत विधानसभा मतदारसंघात पोलीस यंत्रणेचा वापर करून मोठ्या प्रमाणात पैशाचे वाटप केले जात आहे. सोन्या येथे कार्यकर्त्यांनी पैसे वाटप करताना अडवलेल्या गाडीतील रक्कम पोलिसांनी लंपास केल्याचा गंभीर आरोप स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार रवी पाटील यांनी केला आहे. आज मंगळवारी जत तालुक्यातील सोन्या फाटा येथे बिगर क्रमांक त्याची व भाजपची स्टिकर लावलेली गाडी थांबवली होती. सदर गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात निवडणुकीमध्ये वाटप करण्यासाठी पैसे असल्याचा संशय कार्यकर्त्यांना आल्यानंतर सदरची गाडी अडवण्यात आली होती. ही गाडी अडवल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमा झाले. दरम्यान सदर गाडीमध्ये असलेल्या बॅगा एका पोलीस अधिकाऱ्याने शासकीय गाडीतून लंपास केले असल्याचा संशय या ठिकाणी उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. अपक्ष उमेदवार रवी पाटील यांनाही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बोलावले. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमा झाल्यानंतर मुंबई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे या ठिकाणी आले. त्यावेळी पोलीस व कार्यकर्त्यांमध्ये वादावादी झाली. पोलिसांनीच गाडीतील रक्कम लंपास केल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी व अपक्ष उमेदवार तम्मनगौंडा रवी पाटील यांनी केला. प्रसार माध्यमांशी बोलताना रवी पाटील म्हणाले,
हे आज या ठिकाणी सोन्याळ फाटावर बिगर नंबर प्लेट असलेल्या गाडीमध्ये कोटीभर रुपये पैसे होता आणि या ठिकाणी पोलीस कुदळे, एपीआय कुदळेने गोपीचंद पडळकरला मॅनेज होऊन गाडीला गाडी लावून पैसे पार्सल केलेले आणि आता असलेल्या गाडीला नंबर नाहीये. या ठिकाणी पोलीस यंत्रणा गोपीचंद पडळकरच्या बाजूने काम करतायत. लोकशाहीला घातक आहे. या ठिकाणी जत तालुक्यातील सगळे जनता विचार करायला पाहिजे. गोपीचंद पराभव होणार म्हणून पैशाचा वापर करणार आहे. शासकीय यंत्रणा ते गोपीचंदचं मागं आहे या ठिकाणी आणि बिगर नंबर असलेली गाडी का फिरताय? आणि ते लोक बारामतीचे आहेत आणि एपीआय कुदळे त्यांच्यावर नाश्ता करतायत. प्युअरली ग्राहक त्याची एपीआय कुदळे हा गोपीचंद पडळकरचं काम करतायत. या ठिकाणी जतच्या जनतेला मी अपील करतो, हा इलेक्शन मध्ये पैसे वापरवलेले बिगर नंबर प्लेटची गाडी आणि
बिगर नंबर प्लेटची कारवाई झालेली आहे का गाडी?
नाही, एपीआय कुदळे आणि एपीआय संदीप कांबळे बिगर नंबर प्लेटची गाडीवर काय कारवाई करणार आहे? एपीआय संदीप कांबळे आणि एपीआय कुदळे बिगर नंबर प्लेटवर गाडीवर काय काय कारवाई करणार आहे? आधी लोक जतच्या जनतेला सांगावा, नाहीतर असं केलं तर लोकशाहीला घातक आहे आणि जतमध्ये निवडणूक लोकशाही पद्धतीने होत नाही. जतच्या जनतेला माझं अपील आहे या ठिकाणी जतच्या जनतेला माझं नम्र आव्हान आहे. या ठिकाणी बिगर नंबर प्लेटची गाडी फिरते, पैसे वापर होते, कायद्याने इलेक्शन होत नाही. जतची जनता या ठिकाणी इलेक्शन हातात घ्यावा, या ठिकाणी लोकशाहीला न्याय द्यावा. माझ्यासारखं प्रामाणिक उमेदवाराला या ठिकाणी लोकांनी जनतेने न्याय द्यावा म्हणून लोकांना मी नम्र आवाहन करतो.